मराठी साहित्य आणि कलासृष्टीच्या नभांगणात काही तारे असे तळपले की त्यांच्या तेजाने मराठी मनाचे घर कायमस्वरूपी उजळून निघाले. याच तेजस्वी ताऱ्यांपैकी एक अर्थात पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, ज्यांना महाराष्ट्राने अत्यंत लाडक्या नावाने पु ल देशपांडे किंवा भाई म्हणूनही ओळखले. आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी मुंबईच्या पावनभूमीत जन्मलेल्या या अष्टपैलू कलावंताची जयंती ही महाराष्ट्रासाठी केवळ एक तारीख नसून तो एका रसमय, कलात्मक आणि हास्यमय जीवनाचा उत्सव आहे. त्यांची भाषाशैली ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नव्हती, तर ती जीवनातील विसंगती आणि सौंदर्याला एकाच वेळी कवेत घेणारी एक कलात्मक अनुभूती होती. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणे ह्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच पु ल देशपांडे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त Natyavishwas पुणेच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या आयुष्य व साहित्यिक कारकिर्दीवर प्रकाश टाकून त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. पु ल देशपांडे यांचा जन्म मुंबईतील एका सुसंस्कृत गौड सारस्वत ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे आजोबा कवी वामन मंगेश दुभाषी, त्यांच्यामुळे घरात लहानपणापासूनच साहित्याचे बीज रोवले गेले होते. परळ टिळक विद्यालय आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांचे शिक्षण झाले. पुढे त्यांनी बी ए आणि एम ए सारख्या पदव्या संपादन केल्या. कायद्याच्या शिक्षणासोबतच त्यांनी दत्तोपंत राजोपाध्ये यांच्याकडून हार्मोनियम वादनाचे रीतसर शिक्षण घेतले, ज्यामुळे त्यांच्या कलाजीवनाची चौकट अधिक रुंदावली. पु ल देशपांडे म्हणजे एका व्यक्तीत अनेक कलावंतांचा वास. ते केवळ लेखक नव्हते, ते अभिनेते होते, संगीतकार होते, चित्रपट पटकथा लेखक होते, संगीत दिग्दर्शक होते, उत्तम हार्मोनियम वादक होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक जबरदस्त वक्ते होते. शिक्षकाची भूमिका वठवतानाच त्यांनी चित्रपटांमध्येही आपला ठसा उमटवला. त्यांनी गुळाचा गणपतीसारख्या चित्रपटांमध्ये दिग्दर्शन, संगीत आणि अभिनय अशा अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या. एकोणीसशे बावन्नमध्ये दूरदर्शनाच्या माध्यमातून त्यांनी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची मुलाखत घेणारे पहिले व्यक्ती ठरण्याचा मान मिळवला. मराठी रंगभूमीसाठी त्यांनी दिलेले योगदान अविस्मरणीय आहे. पुण्यात बालगंधर्व रंगमंदिर उभारण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांची कला ही कोणत्याही एका चौकटीत बंदिस्त नव्हती, ती एका प्रवाही नदीसारखी होती, जी प्रत्येक कलाक्षेत्रात आपला ठसा उमटवत गेली. पु ल देशपांडे यांची खरी ओळख म्हणजे त्यांची हास्य विनोदी साहित्य निर्मिती. त्यांचा विनोद वरवरचा नव्हता, तो जीवनातील सूक्ष्म निरीक्षणावर, माणुसकीच्या विसंगतीवर आणि स्वतःवर हसण्याच्या वृत्तीवर आधारित होता. त्यांच्या विनोदाची शैली विनोदातून चिंतन करणारी होती. व्यक्ती आणि वल्ली हे त्यांचे अजरामर चरित्रचित्रण. या संग्रहातील अंतू बर्वा, सखाराम गटणे, चितळे मास्तर यांसारख्या व्यक्तिरेखा म्हणजे मराठी साहित्याला मिळालेले अनमोल रत्न.
त्यांच्या प्रत्येक वल्लीमध्ये पु ल यांनी जीवनातील साधेपण आणि विचित्रता अतिशय सहजतेने गुंफली आहे. याच कलाकृतीसाठी त्यांना एकोणीसशे पासष्टमध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने गौरवण्यात आले. बटाट्याची चाळ आणि असामी असामी यांसारख्या पुस्तकातून त्यांनी मध्यमवर्गीय माणसाच्या आशा, आकांक्षा, दैनंदिन जीवनातील त्रांगडी आणि त्यातील हास्यास्पद बाजू मोठ्या प्रेमाने व उपहासाने मांडल्या. अपूर्वाई, पूर्वरंग आणि जावे त्यांच्या देशा ही त्यांची प्रवासवर्णने केवळ ठिकाणांची माहिती देत नाहीत, तर त्या त्या संस्कृतीवर आणि तिथल्या माणसांवर पु ल यांच्या दृष्टिकोनातून टाकलेला एक हास्यास्पद प्रकाशझोत असतो. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पॅगमॅलियनवर आधारित त्यांचे ती फुलराणी हे नाटक मराठी रंगभूमीवर आजही लोकप्रिय आहे. पु ल देशपांडे यांच्या विनोदाचे वैशिष्ट्य हे होते की तो कधीही विखारी नव्हता. तो केवळ हास्य निर्मितीसाठी वापरला जात नसे, तर माणसावरच्या प्रेमातून आणि सहानुभूतीतून जन्माला येत असे. त्यांनी कधी कोणाच्या व्यक्तीचा उपहास केला नाही, तर त्या व्यक्तीच्या भोवतालीच्या वल्लीपणाचा उत्सव साजरा केला. समकालीन साहित्यिक आणि स्टँडअप कॉमेडियन्स यांनी पु ल देशपांडेंकडून हेच शिकायला हवे की खरा विनोद हा दुसऱ्याला कमी न लेखता स्वतःच्या कमतरतांवर हसण्यात आणि आपल्या आजूबाजूच्या सामान्य माणसातील असामान्य सौंदर्य टिपण्यात आहे. त्यांचा विनोद हा जीवनातील विसंगतीवर आणि मानवी स्वभावातील साधेपणावरचा होता. पु ल यांचे वैयक्तिक आयुष्यही साधे आणि संवेदनशील होते. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या निधनानंतर त्यांनी बारा जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी सुनीता ठाकूर यांच्याशी विवाह केला. सुनीता देशपांडे या केवळ त्यांच्या पत्नी नव्हत्या, तर त्यांच्या साहित्य आणि जीवनातील एक मजबूत आधारस्तंभ होत्या, ज्यांनी स्वतः एक उत्तम लेखिका म्हणून नावलौकिक मिळवला. या जोडप्याला अपत्य नव्हते, पण त्यांनी सुनीताबाईंच्या भाच्याला म्हणजेच दिनेश ठाकूर यांना मुलाप्रमाणे वाढवले. माणूस म्हणून पु ल अत्यंत प्रेमळ, निरहंकारी आणि प्रचंड दानशूर होते. बाबा आमटेंच्या आनंदवनासाठी असो, अंधश्रद्धा निर्मूलन समितीसाठी असो किंवा व्यसनमुक्ती केंद्रांसाठी असो, त्यांनी आपल्या कमाईचा मोठा हिस्सा सामाजिक कार्यासाठी दिला. त्यांचा हा सामाजिक भान मराठी कला व साहित्यसृष्टीच्या उत्थानासाठी त्यांच्या योगदानाइतकेच अमूल्य होता. हास्य आणि आनंदाचा हा महामेरू एकोणीसशे नव्वदच्या दशकात पार्किन्सन्सच्या दुर्धर आजाराने ग्रासला गेला. अखेरीस बारा जून दोन हजार रोजी त्यांच्या चोपन्नाव्या विवाह दिनांकाच्या दिवशी पुणे येथे त्यांनी या जगाचा निरोप घेतला. पु ल यांच्या निधनाने मराठी साहित्यसृष्टी पोरकी झाली. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.